काय तुमचं तरी पुरं.
फुरं नाही, मऊ लागतंय त्यासनी आता ही नाही काही.
आता हड्डी मागितले तर हे नाही.
नसून
काय रोज उठलं की व्हिडिओ व्हिडिओ वैताग आला आम्हाला. कितचा व्हिडिओ काढायला.
ती काय झालं तर गेल्या वेळचं का नाही डिलीट झालं आणि लई होतं
हा हा काय
पसारलं गेलं.
व्हायरल झाले. चला तिथं थांबा, ते झाका झाका, मी हे करतो दोन मिनिटं. बघ करा व्हिडिओ, व्हिडिओ करा. कोंबडी कशी काय कसा सोलतोय किती घाण. हा
काय झाकणार आहे सा?
झाकाय ना हो, हे मटेरियल झाकूया की ना कावळं लावतील कामाला मला. हाय ते बी माझं एक किलो जाईल.
जातंय कुठं कशाला, आपल्या कष्टाचं आहे.
या करा व्हिडिओ. काय त्याच्या आईला व्हिडिओ.
चालूच आहे चालूच आहे ते तुमचं काय विषय नाही. नळ्याची सिस्टीम भारी आहे बघा.
हा
होय ती
अहो त्या रांडाच्याने मोडून ठेवलेला का तो, काय त्याचं नाव आहे, ट्रॅक्टर आपल्या गा दुकानावर गाडी टाकलेली होती.
त्या काय दुरुस्त नाही केलं?
नाही केलंय ना का, मोडूनच टाकलंय ते. हे सगळं मोडलंय माझे, परत करायला लागतं.
असू दे आता तात्पुरतं चालतंय ना.
तवर चालवलंय आता, त्याकडे पैसाच नाही तर काय करेल
ते का देणार आहे भरून ते
काय. त्याची आई म्हणली ना देतो म्हणून. घरात गेलो तुम्ही काय बी कर. तुमच्या पुढे हसायची पाळी आहे कसली त्या दादी.
तुम्हाला उद्या धावतो की लगेच किती आहे ते, कुठंपर्यंत गेला. पोरग्याला कुठं घातला?
कुठं घालू
बारावीला आहे का आता?
बारावीला समाज विकास तो धंदा नाही हो.
हां हां
शाळा शिकून दे,
सगळी तीच म्हणते. मुळात शाळा तर शिकलंच पाहिजे, पण कशालाच कधी नावं ठेवायचं नाही. व्यवसाय असू दे, नोकरी असू दे, काय असू दे, कारण प्रत्येक ठिकाणी पैसे मिळत असते.
पैशासाठी तर दुनिया करते.
हां, त्यामुळं कमी काय लेखायचं नाही. तुम्ही काय झालंय सकाळपासून तीनशे रुपये हजेरी पाडून मोकळं झालाय सा आलं ते ना. हे हे असं विकणाऱ्यालाच फायदा आहे, पोल्ट्रीवाल्याला नाही. माझ्या मेहुण्यानं का नाही पस्तीस लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली आहे त्या मालकापूरच्या ते वनराई का काय हॉटेल आहे का नाही, वनराज का वनराई काहीतरी आहे, तिथ तिथनं आत रस्ता गेलाय बघा पवन चक्क्याकडे.
हा पोल्ट्री वनराई, हा वनराई आहे, वनराई. हा हा काय केलं?
तिथं पोल्ट्री चालू केली, पोल्ट्री चालू केली पण नेणाऱ्यालाच फायदा, ह्याला काय आहे.
हम्म प्रॉफिट दिसेना.
हां, मग आता ती दिली भाड्यानं, आणि पण पैसे बी अडकून बसायला लागले.
हा
तर तुम्ही मला उचलला असा तर पैसे अडकून बसायला लागले. तर मग आता इंजिनियर झाली याला, मग झाला गेला नोकरीवर आता.
हा
आणि त्याला ती कसं परवडतं बऱ्यापैकी जरासं, तिथंच त्या पवनचक्की इंजिनियर होता.
हा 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 त्यांनी त्या जागी एक करायला पाहिलं होतं, भैया आणून त्या पोल्ट्रीच्या जागी आहे का नाही?
पण हां हां कट कटिंग पाहिजे होतं.
होय, आणि होलसेल रेट नाही करायचं, खा की खा फाट्यावर नेऊन विकायला पाहिजे होतं.
हां,
एक चार पाच हॉटेल घेऊन जिथल्या तिथे माल.
अहो पाच पाच हजार माल असायचा असं का म्हणताय, तेवढं कुठे सपवणार आहे?
अहो दादा तुम्हाला एक सांगू का, ते कसं विकायचं असतं माहिती आहे का माल?
हां हं.
आता पेपर रेट वाढला का नाही की मग पक्षी बाहेर काढायचा असतो.
हं.
ही पेपर रेट वा कमी असल्यावर तुम्ही पक्षी बाहेर काढल्यावर काय फायदा, तुमचं मालाचे पैसे निघत नाही. किमान किमान एका टायमाला नाही म्हटलं तरी एक दीड दीड ते दोन लाख रुपयाचं, म्हणजे पाचशे किलो जर माल असेल तर जास्त पैसे निघायला पाहिजे. आणि एक शंभर दीडशे नग असला तर एक एक लाखाच्या वर जायला पाहिजे. हा हिसाबच आहे त्याचा
मालासहित पैसे.
मालाचा. पेपर रेट वाढून असला तरच विकायचं, नाही तर नाही विकायचं.
हो आलो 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 थांब.
काय म्हणते तुम्ही? व्हिडिओ व्हायरल कोणाला करताय मला काय समजेना.
कशाला व्हायरल करायला लागतोय, चॅनलला टाकला म्हणजे विषय म्हटला,
<laughs> तुम्ही काय करेल आहे करेल वाज काय जग बघून करताय, सगळं उलट होईल.
सगळं जग बघतंय ते. कशाला आपण काय इथं बोगसगिरी करतोय. हड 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 ए चल बाय, चल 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 बाहेर चल.
हा हे उचला भांड, भांड उचला, तिकडे ठेवा. ओके,
आलो आलो झालं की घेतो की.
काय मऊ पाहिजे सगळं?
हां, मऊ आणि हे करा गा.
हड्डी
हां, ते आता पगळ झाडी घातली जाईल.
एक हड्डी जाऊन दे.
हां, ती मऊ घाला सगळं आता. काय दीड किलो कशाला काय याला केलं,
मग आता सगळंच घाला म्हटलं मी काय करणार?
मऊ सगळं घाला म्हटलं.
लगेच जास्त काढले तिकडची. हा ठीक आहे,
चला
चला.
बारीक करा बारीक करा.
आणि व्हिडिओ काहीतरी मला काय वेगळेच वाटायला लागले.
आई घातली दिवसाच आहे वरती. काय करायचं उम्याला. किती झाले?
हम्म?
किती झाले
कोणाचं?
पैसे? किती झाले?
दोनशे चाळीस.
काय दोनशे चाळीस
दोनशे चाळीस तर काय बेचाळीस झाले चाळीस. माऊली सर
वाढला बी तर ते आणि कवा
ते आणि काहीतरी करू नका, आवरा.
आवरा काय भरल्याशिवाय.